ANN news नेटवर्कवरून प्रसारित होणाऱ्या गुन्हेविषयक बातमीपत्रात आपले स्वागत. आळंदीमध्ये शाळेच्या आवारात घुसून शिक्षकाला मारहाण आणि धमकी. आळंदी येथील अंशुल इंटरनॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलच्या आवारात 29 जून रोजी सकाळी 9:30 वाजता एका शिक्षकाला मारहाण करून धमकी दिल्याचा प्रकार समोर आला. मुंजाजी प्रल्हाद काळबांडे, प्रभाकर मारोतराव दुधाटे, अनंता पांडुरंग काळबांडे, राजू गणेश काळबांडे, आदिनाथ सोपान काचोळे आणि कन्हैया मुंजाजी काळबांडे हे शाळेच्या आवारात खड्डा खोदत होते. त्यांना जाब विचारल्याने त्यांनी शिक्षक शिवाजी भिकनराव जाधव यांना खोऱ्याने धावून येऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. आळंदी पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. भोसरीमध्ये ट्रकच्या धडकेने एकाचा मृत्यू, दोघे गंभीर जखमी. एमआयडीसी भोसरी येथील नाशिक पुणे हायवे रोडवर 29 जून रोजी सकाळी 8:45 वाजता झालेल्या भीषण अपघातात एकाचा मृत्यू होऊन दोघे गंभीर जखमी झाले आहेत. नरेश बाळासाहेब चौरे या टाटा ट्रक चालकाने निष्काळजीपणे भरधाव वेगात ट्रक चालवून उमेश प्रवीण माळी यांच्या दाजींच्या अर्थात भूपेंद्र रमेश महाजन यांच्या मोटरसायकलला धडक दिली. यात भूपेंद्र महाजन यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांच्या पत्नी कोमल महाजन यांचे दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले आणि भाची प्रांजल महाजन जखमी झाली. एमआयडीसी भोसरी पोलिसांनी आरोपी नरेश चौरेला अटक केली आहे. चाकणमध्ये मोटारसायकलच्या धडकेने पादचारी गंभीर जखमी. चाकण येथील पुणे नाशिक महामार्गावर 28 जून रोजी सकाळी 9:30 वाजता एका अज्ञात मोटारसायकलच्या धडकेने सुरेश नंदू जावरकर या पादचाऱ्याला गंभीर दुखापत झाली. त्यांच्या उजव्या पायाच्या गुडघ्याखालील नडगीला गंभीर दुखापत होऊन पाय फ्रॅक्चर झाला आहे. मोटारसायकल चालक न थांबता निघून गेला. चाकण पोलीस अज्ञात आरोपीचा शोध घेत आहेत. पिंपरीमध्ये घरकाम करणाऱ्या महिलेने 50,000 रुपयांचे मंगळसूत्र चोरले. आकुर्डी पिंपरी येथे 14 ते 15 जून दरम्यान घरकाम करणाऱ्या महिलेने 50,000 रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र चोरले. अंकित कुमार यांनी फिर्याद दिल्यानंतर आरोपी महिला अटकेत आहे. पिंपरी पोलीस अधिक तपास करत आहेत. दिघीमध्ये बांधकाम साईटवरून 2,20,000च्या ॲल्युमिनियम प्लेट्सची चोरी. डुडुळगाव केळगाव येथील श्रीशा आयकॉनच्या बांधकाम साईटवरून 26 ते 27 जून दरम्यान 2,20,000 रुपये किमतीच्या 11 ॲल्युमिनियम प्लेट्स चोरीला गेल्या. संदीप भानुदास गावडे यांनी फिर्याद दिल्यानंतर किरण महादेव गिरी, संदीप शिवाजी काळजे, दीपक टेकराना आणि जान मोहम्मद रेफाकत अली सिद्दीकी या चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. दिघी पोलीस अधिक तपास करत आहेत. थेऊरमध्ये चिकी खरेदीच्या बहाण्याने महिलेचे मंगळसूत्र लांबवले. थेऊर येथील निलेश किराणा स्टोअर्सजवळ 29 जून रोजी सायंकाळी 5:30 ते 6 वाजता चिकी खरेदी करण्याच्या बहाण्याने दोन अनोळखी इसमांनी एका 48 वर्षीय महिलेच्या गळ्यातील 40,000 रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून नेले. लोणी काळभोर पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. कर्वेनगरमध्ये MNGL connection cut करण्याच्या धमकीने 4.95 लाखांची फसवणूक. कर्वेनगर येथील एका 72 वर्षीय महिलेची 22 जुलै 2024 रोजी MNGLचे कनेक्शन कट करण्याच्या धमकीने 4,95,007 रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाली. आरोपी मोबाईलधारकाने महिलेच्या मोबाईलमध्ये फाईल डाउनलोड करून मोबाईल हॅक करून खात्यातून पैसे काढून घेतले. अलंकार पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत.
कात्रज जुन्या बोगद्याजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत एकाचा मृत्यू. कात्रज जुन्या बोगद्याजवळ रात्री 11:30 वाजता एका अज्ञात वाहन चालकाच्या धडकेने एका अनोळखी 35 ते 40 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला. अपघात घडवून चालक घटनास्थळावरून पळून गेला. कोंढवा पोलीस अज्ञात वाहन चालकाचा शोध घेत आहेत. लोणीकंदमध्ये टेम्पो ट्रेलरच्या धडकेत चालकाचा मृत्यू, क्लीनर जखमी. लोणीकंद येथील खंडोबा माळ परिसरात 29 जून रोजी पहाटे 2:30 वाजता एका भीषण अपघातात टेम्पो चालकाचा जागीच मृत्यू झाला असून त्याचा क्लीनर गंभीर जखमी झाला आहे. ईश्वर बाळासाहेब उगले या टेम्पो चालकाने निष्काळजीपणे भरधाव वेगात टेम्पो चालवून फिर्यादींच्या ट्रेलरला पाठीमागून धडक दिली, ज्यामुळे हा अपघात घडला. लोणीकंद पोलीस अधिक तपास करत आहेत. कोंढव्यामध्ये रांका ज्वेलर्समधून 5.22 लाखांच्या सोन्याच्या बांगड्यांची चोरी. कोंढवा येथील रांका ज्वेलर्समधून 22 जून रोजी सायंकाळी 7:30 वाजता दोन अनोळखी बुरखाधारी महिलांनी 5,22,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या बांगड्या चोरून नेल्या. दागिने घेण्याच्या बहाण्याने दुकानात येऊन एका महिलेने बांगड्या चोरल्या आणि दुसऱ्याने त्या जागी बनावट बांगड्या ठेवल्या. कोंढवा पोलीस आरोपी महिलांचा शोध घेत आहेत. भेकराईनगर येथील घरातून 2.97 लाखांचे दागिने चोरले. भेकराईनगर तुकाई दर्शन देशमुख कॉलनी येथील एका राहत्या घरातून 29 जून रोजी सकाळी 8:30 वाजता 2,97,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरीला गेले. अज्ञात चोरट्याने उघड्या दरवाजातून आत प्रवेश करून हॉलमधील खुंटीला अडकवलेल्या पर्समधून दागिने चोरले. फुरसुंगी पोलीस अज्ञात आरोपीचा शोध घेत आहेत. ही होती आजच्या काही गुन्हेविषयक बातम्या. अधिक बातम्या आणि विश्लेषणासाठी पाहत रहा @news network.in.